आयपीएलच्या प्रत्येक संघात षटकारांची बरसात करणारा एक तरी खेळाडू असतोच. या खेळाडूंमध्येच IPL मधील षटकारांचे मीटर जोरात पळते. ही षटकारांची बरसात पॉवर प्ले आणि डेथ ओव्हर्समध्ये सर्वाधिक पाहायला मिळते. आयपीएलच्या इतिहासात सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम क्रिस गेलच्या नावावर आहे, ज्याने 142 सामन्यामध्ये 357 षटकार मारले आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे रोहित शर्मा. त्याने 252 सामन्यामध्ये 280 षटकार मारले आहेत. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे विराट कोहली. त्याने 244 सामन्यामध्ये 272 षटकार मारले आहेत. तर चौथ्या क्रमांकावर आहे MS Dhoni. त्याने 229 सामन्यांमध्ये 252 षटकार मारले आहेत. त्यानंतर पाचव्या क्रमांकावर आहे AB de Villiers. त्याने 170 सामन्यामध्ये 251 षटकार मारले. आणि सहाव्या क्रमांकावर आहे डेव्हिड वॉर्नर. त्याने 184 सामन्यांमध्ये 236 षटकार मारले आहेत. तर हे आहे टॉप 6 षटकार मारणारे खेळाडू. आणि तुम्हाला काय वाटतं, या IPL मध्ये सर्वाधिक षटकार कोण मारणार? कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.